Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहर बचाव समितीने शहरातील दीर्घकालीन समस्या मांडण्यासाठी कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांची विशेष भेट घेतली. ही बैठक सोमवार 7 एप्रिल रोजी पार पडली. नगर परिषदेच्या कार्यालयात झालेल्या या बैठकीत समितीच्या सदस्यांनी शहरातील विविध समस्या मांडल्या आणि त्या सोडवण्यासाठी प्रशासनाला एक महिन्याची मुदत दिली आहे. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी यावेळी सकारात्मक प्रतिसाद देत सर्व समस्या सुसंवादाच्या माध्यमातून सोडवण्याचं आश्वासन दिलं.
त्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी ज्या काही समस्या शहराच्या माझ्यासमोर मांडल्या, त्या समस्या आपण तुमच्या आणि प्रशासनाच्या एकमेकांच्या सहकार्याने चांगल्या सुसंवादातून सोडवण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आता लगेच काय मला सगळ्यांची नाव वगैरे लक्षात राहणार नाही. जसं जसं आपण समोर जाऊ, नेहमी भेटत राहू, त्यावेळेस मला सगळ्यांची नाव वगैरे लक्षात राहतील. आपण वन टू वन कम्युनिकेशन करू आणि त्या ज्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील, त्या आपण एकमेकांच्या सहकार्यानं आणि चांगल्या संवादातून सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आणि तुम्ही ज्या काही अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केल्या, त्या अपेक्षेला पूर्णपणे खरं उतरण्याचा मी प्रामाणिक
या बैठकीला नगर परिषदेचे अभियंता रवी लाड, उपअभियंता मनीष गायकवाड यांच्यासह कर्मचारीही उपस्थित होते. समितीच्या वतीने ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी निवेदन सादर करत बाजारपेठेतील वाहतूक कोंडी, भटके कुत्रे, अपूर्ण रस्ते व गटार कामे, पाणी व वीज समस्यांपासून ते कर्मचारी निष्काळजीपणापर्यंत अनेक विषय मांडले.
RTO वाल्यांनी सांगितलं, आम्ही कारवाई करायला तयार आहे, कारण तुम्ही नाही म्हटलं तरी या प्रॉपर्टीचा कर्जत शहराचे केअरटेकर आहात. तुम्हाला त्याच्यामध्ये कायदेशीर कुठलीही अडचण नाही. तुम्ही जर त्यांच्याबरोबर संवाद साधला तर तुम्हाला ट्रॅफिकचा प्रश्न, रिक्षा स्टँडचा प्रश्न तो सुद्धा कमी होणार आहे. आम्ही सुचवलेले आहेत का बाजारामध्ये किती स्टँड असले पाहिजे, तुम्ही त्याच्याबद्दलची भूमिका काय घेत नाही हा सुद्धा.
बैठकीत दीपक बेहरे यांनी बाजारपेठेतील वाहतूक समस्यांवर भर दिला. विजय हरिश्चंद्र यांनी भटक्या कुत्र्यांचा प्रश्न उपस्थित केला. अजय वर्धावे यांनी धापया मंदिर परिसरातील स्वच्छतेच्या तक्रारी मांडल्या. भाऊ खानविलकर यांनी मुख्याधिकाऱ्यांना राजकीय हस्तक्षेपापासून दूर राहण्याचा सल्ला दिला, तर माजी नगराध्यक्ष राजेश लाड यांनी नगर परिषदेवर कडाडून टीका केली. कर्जत शहर बचाव समितीने ठरवलेली ही मुदत आता प्रशासनासाठी कसोटीची ठरणार आहे. पुढील एक महिन्यात समस्यांवर उपाययोजना होत नाही तर आंदोलन होण्याची शक्यता आहे. शहराच्या विकासासाठी लोकशक्ती आणि प्रशासन यात योग्य समन्वय साधला जाणं ही काळाची गरज आहे.
कर्जत नगर परिषदेमध्ये नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी तानाजी चव्हाण हे नुकताच आता नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून इथे रुजू झालेले आहेत आणि त्यांना कर्जतच्या प्रलंबित प्रश्न आणि समस्यांची जाणीव करून देण्यासाठी, माहिती देण्यासाठी आज आम्ही सर्व नागरिक इथे उपस्थित राहिलेलो आहोत. त्यांना आम्ही सर्व एक तास इथल्या नगर परिषदेच्या काउन्सिल हॉलमध्ये चर्चा बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कशा प्रकारे याच्यापूर्वीचे जे मुख्याधिकारी होते त्यांना ते प्रश्न सोडवण्याला अपयश आलेलं आहे आणि तुमच्याकडून आमच्या नागरिकांच्या खूप साऱ्या समस्या, अपेक्षा आहेत, अशा प्रकारची त्यांना माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यांना इतर सर्व नागरिकांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. पहिल्यांदा कर्जत नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत त्यांचे ठेके पहिल्यांदा बंद करा, कारण ते ठेके बंद झाल्याशिवाय ते नागरिकांना सर्व्हिस देण्यासाठी फ्री नसणार आहेत. आणि त्यासाठी कारण आम्ही वर्षभर आंदोलन करत असताना आम्हाला कुठल्या कुठल्या समस्येचं मुख्य कारण काय, मुख्य आजार काय हे सुद्धा आमच्या लक्षात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा पॉलिटिकल ओरिएंटेड तुम्ही काम करू नका, कारण पॉलिटिकल ओरिएंटेड जर काम केलं तर तुम्ही लोकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष कराल. अशा प्रकारचं त्यांना पूर्णपणे जाणीव करून दिलेली आहे. याच्यापूर्वी कशा प्रकारे आम्ही काय मागण्या केलेल्या आणि त्या कशा प्रलंबित आहेत आणि त्या का सुटलेल्या नाही आहेत या संदर्भात सविस्तर आम्ही चर्चा केलेली आहे आणि नागरिक आणि प्रशासनाबरोबर खूप चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. बघूया, आता ते नवीनच रुजू झालेले आहेत, आम्ही त्यांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे. तर जे कर्जतचे जे समस्या आहेत त्या समस्या जर महिनाभरात तुम्ही सोडवल्या नाही आहेत, कारण ते नव्याने जरी आले तरी 5 टर्म त्यांचा हा 5वा टर्म आहे, तर प्रशासकीय कामासाठी नवीन काही शिकायची गरज नसते. फक्त कर्जत शहराची भौगोलिक परिस्थिती काय याचा अभ्यास करून त्यांना ते प्रश्न सोडवायचे आहेत. तर अशा प्रकारची त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि त्यांनीसुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. एक चांगल्या प्रकारची आजची बैठक पार पडली.
पुढील आंदोलनाची दिशा कशी असणार आहे जर सकारात्मक बदल दिसले नाही?
बघा, आपण लोकशाही मार्गाने सर्व आतापर्यंतचे आंदोलनं करत आलेलो आहे. त्याच्यामध्ये एक महिन्यानंतर जर कुठल्याही प्रकारचा जर बदल झाला नाही, यांचं कामसुद्धा निष्क्रिय जर झालं तर त्याच्यामध्ये नक्कीच जनतेबरोबर आम्ही संवाद साधून जनता जे सुचवेल अशा प्रकारचं लोकशाही आणि संविधानाच्या माध्यमातून आपण ते आंदोलन उभं करू.
मी सोमनाथ पालकर, शहराध्यक्ष, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. माझं एकच म्हणणं आहे साहेब, तुम्ही गेल्या वेळी गारवे साहेबांनी काम केलं, निष्क्रिय अधिकारी म्हणून आम्ही त्यांना होतो. आमचं एकच म्हणणं आहे का तुमच्या बरोबर जे अधिकारी काम करतात त्यांच्यावर एक वचक राहू द्या, कारण आज बरीचशी कर्जतची जनता येते ना, हे अधिकारी तुमचे मस्तगिरी म्हणजे त्यांचं बोलणं वागणं एवढं विचित्र आहे ना ते. आम्ही पण आज 2 वेळा टर्म नगरसेवक झालेलो आहे. आमची आता वहिनी होती, आधी भाऊ होता. आम्ही काय कुठला ठेकेदार पद्धत नाही घेतली, कुठलं काय नाही घेतलेलं आहे, पण तुमचे बाजूचे अधिकारी आहेत त्यांच्यावर तुमची वचक राहू द्या, एवढी आमची एक विनंती आहे कर्जत शहराच्या वतीने.
पण या ठिकाणी आपलं सर्वप्रथम आमच्या बचाव समितीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी जे नागरिक या ठिकाणी आपल्याला शहराच्या पोटतिडकीने समस्या मांडतात त्यांच्यातलं आपल्याला गांभीर्य थोडक्यात लक्षात आलं असेल. इथे कोणाचं वैयक्तिक काही अशा अपेक्षा बिलकुल नाही आहे की वैयक्तिक कोणाचं काम आणले, कोणाला काही बाबा त्याचा फायदा उठवायचा, अशा कोणाचीच समस्या नाही. आणि कैलासजी मोरे यांच्या वंशज असं सर्वच ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गेले वर्ष दीड वर्षापासून हा शहरामधला उद्भवणाऱ्या अनेक दैनंदिन ज्या काही समस्या आहेत त्याच्या संदर्भामधलं हे एकंदरीत आंदोलनाची रूपरेषा होती. आपण नव्याने या ठिकाणी रुजू झाले तर आपल्याला थोडासा कालावधी या ठिकाणी लागेल, आम्हाला ते मान्य आहे. परंतु साहेब आपल्याकडनं मुख्याधिकारी म्हणून शहराच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत आणि कर्जत शहर साहेब असं आहे की एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला डोक्यावर घेऊन सुद्धा कर्जत शहर त्या ठिकाणी त्याला त्याच्या कामाला जर का कामाचं जर का कुठे चांगलं असेल, लोकांमध्ये मिसळून काम करण्याची जर का एक मानसिकता असेल तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा अनेक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी खूप चांगला मान सन्मान कर्जतकरांनी दिला. आणि एखादा निष्क्रिय अधिकारी आल्यानंतर त्याची अवस्था काय होते मागच्या टर्मच्या मुख्याधिकाऱ्यांकडनं आपण बघितले, म्हणजे लोकांमध्ये चीड निर्माण होते, लोकांच्या अगदी वाजवी अपेक्षा असतात, काहीच मोठ्या अपेक्षा नाही आहेत. आणि शहराचं नागरीकरण वाढलंय, पूर्वीचं शहर आताचं शहर बदललंय, परंतु एक प्रशासनामध्ये काम करणारा अधिकारी जर का त्या ठिकाणी करड्या शिस्तीचा अधिकारी असेल, त्या ठिकाणी राजकीय लागेबंद सगळ्यांचे असतील. आम्ही अनेक जर राजकीय पक्षाशी जरूर लागू किंवा प्रत्येक जण निगडीत असू, परंतु बचाव समितीच्या माध्यमातून या ठिकाणी राजकारणाचा अजिबात या ठिकाणी लवलेश अजिबात नसतो, कोणत्याही कोणाचा त्या ठिकाणी असं राजकीय विनिवेश अजिबात मनात नसतो. म्हणून आपल्याला एक सर्वांची कळकळीची विनंती आहे, नागरिकांचा आपण सहकार्य घ्या, आपण फील्डवरती स्वतः पोहोचा. म्हणजे माझा प्रशासनात मी जे काय 14 ते 19 नगरपालिकेत 5च वर्ष काम केलं, मी 2.5 वर्षाच्या माझ्या कालावधी नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये 3 मुख्याधिकाऱ्यांसोबत मी काम केलं. म्हणजे बाबा कामटे साहेब होते, आटकोरे साहेब होते आणि नंतर आपले कोपरे साहेब होते. ते तिन्ही अधिकारी चांगले होते, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी काम केलं. परंतु माझा एकंदरीत जर का छोटासा अनुभव जर का बघितला तर मुख्याधिकाऱ्यांनी लोकांपर्यंत जर पोहोचलं तर लोक सहकार्य करायला आपल्याला आपसूक तयार होतील साहेब. त्यातनं मग हे क्रिटिकल असे कुठल्याही विषय असे उद्भवणार नाही. सहजपणाने ते प्रश्न सोडवण्यासाठी भले आजचा प्रश्न उद्या सुटेल, परवा सुटेल, थोडा कालावधी जाईल, परंतु प्रशासन आणि जनतेमध्ये एक संवाद, चांगला संवाद त्या ठिकाणी राहील. आपल्याला काम करणं सोपं राहील, आपल्याला प्रेशर राहणार नाही. आंदोलनाचं जे काही थोडंसं आपल्या अधिकारी वर्गाला एक भीती असते ती राहणार नाही. अतिशय सौहार्दपूर्ण पद्धतीने आपण जर का जनता आणि प्रशासन ह्या गोष्टी जर का बघितल्या, समस्या पाण्यासंदर्भात आहेत, समस्या ट्रॅफिक संदर्भात आहेत, एक अशा महत्वाच्या संदर्भामध्ये जर का आपण सुरुवात केली नव्यानं, थोडा कालावधी जरूर घ्या, आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे. कोणीही राजकीय हेतून या ठिकाणी आपल्याला काही प्रेशराईज करणार नाही याची सुद्धा आम्ही काळजी घेऊ. जे लोक करतील त्यांना बाबा शहरातले नागरिक म्हणून त्यांना आपण विनंतीपूर्वक सांगू की बाबांनो बाबा थोडं तरी सुधारणा होते शहरामध्ये. आणि आपल्याला कोणावरती कुठल्या राजकीय पक्षावरती अगोदरच्या लोकप्रतिनिधीवरती आपल्या काय कोणाला फारसं आपल्याला इथे बोलण्याची आवश्यकता नाहीये, त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं असेल, परंतु जी समस्या सर्वसाधारण सर्वसामान्य नागरिकाला गावात ग्रामीण भागात येणारा, शहरामध्ये येणारा नागरिक असेल, सगळ्यांना उद्भवते, त्या सोडवण्यासाठी आपल्याकडनं खूप साऱ्या कर्जतकरांच्या आशा आहेत आणि आपण त्या आशा पूर्ण कराल असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो. Thank you.
तर उद्या सुद्धा त्या कामगार आणू शकता. परंतु हे आता कामगार, आता जे जे कामगार आहेत ना, इतके निष्काळजी कामगार आहेत, त्यांना काही घेणं देणं नाही असं आहे. त्याच्यामुळे हे होतंय. आणि फक्त काय विषय लाईटचा, लाईट स्ट्रेट लाईट, तुमचं पाणी पाणी टायमिंगवर येत नाही, स्ट्रेट लाईट लागत नाही 4-4 महिने. म्हणजे माझ्या दारासमोरचं उदाहरण आहे. आणि फोन केल्यानंतर यांना फोनवरची पण घेण्याची यांची हे नाही, मानसिकता नाही. म्हणजे हे गेंदेळ्याच्या काकडीचे झाले ते कुठेतरी तुम्ही सुधरा आणि तुम्ही व्हिजिट द्या, व्हिजिट द्या. व्हिजिट दिल्यानंतर सर्व काय होईल. आणि काय मोठे काय मोठे एवढे मोठे.
निवेदन जर आपण वाचलं तर आपल्या निदर्शनास येईल कर्जतच्या समस्या काय आणि त्याच्यावर आम्ही सोल्युशन सुद्धा दिलेलं आहे, त्याचं प्रोसिडिंग पण तुमच्याकडे आहे. तर आपण काल आमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमधून तुम्हाला फोन केल्यानंतर आपण तातडीनं लोकांच्या भावनांची दखल घेतली आणि आम्हाला तो टाईम दिला आणि आमच्याबरोबर चर्चा करायला जी तयारी दाखवली त्याच्याबद्दल तुम्हाला खूप सारा धन्यवाद देतो.
आणि आम्ही पहिल्यांदा तुमच्याकडे ज्या अपेक्षा करतो का मे महिन्याचा पाण्याच्या ह्याच्या संदर्भातल्या त्याच्यावर सुद्धा सोल्युशन दिलेलं आहे. आमच्याकडे सुद्धा बरेचसे एक्सपर्ट आहेत. काही ठिकाणी जे पाईप आहेत ते छोटे मोठे लावलेले आहेत, तर तुम्ही प्रायोरिटी बेसिसवर जर ते केलं, कारण तिथून पुढे 18 महिने लोक ते काही सहन करणार नाही आहेत. कारण स्कीमचं तुम्ही जर पाहिलं तर इथून 18 महिने म्हणजे 2-2.5 वर्ष जाणार आहेत. तर तोपर्यंत अनेक ठिकाणी पाण्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर जिथे जर शक्य होईल तिथं तुमच्याकडे फंड सुद्धा अवेलेबल आहे, ते पाईप किंवा जे तिथं वॉल वगैरे खराब झालेले आहेत. आणि पहिल्यांदा जर प्रायोरिटी बेसिसवर जर तुम्ही पाहिलं तर ज्या पाणी चोरी आहे ती पहिले थांबवा. मी महत्त्वाचा विषय जर त्यांनी जो मांडलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा सांगतो, म्हणजे जाहीरपणे सांगतो, 80% हे सर्व कर्जतचेच आमचे कर्मचारी आहेत. मी सर्वच नाही सांगत, यातले बरेचसे कर्मचारी ठेकेदार आहेत, त्यांनी माहिती.
ओळख करून देतो. मी विजय हरिश्चंद्र आहे, कर्जत शहर काँग्रेसचा माजी अध्यक्ष. पहिली गोष्ट म्हणजे साहेब, आम्ही जे सगळे इथे आलेलो आहेत, कुठलंही राजकीय त्याला स्वरूप नाही आहे. आम्ही सर्व एक.